अरे मग स्वतः विचार ना, माझा वेळ का वाया घालवतोयस? हे बघ, एकदाच सांगेन, नीट ऐक. तिला विचार की आपल्यात कधी भांडण झालं, कधी मी रागावलो तर काय करशील? घर सोडून इकडे निघून येशील?
नाही, तुमचा राग कधी ना कधी शांत होईलच ना. तो होईपर्यंत मी वाट बघेन, मी शांततेत घेईन. आणि एकदाचा तुमचा राग शांत झाला की मग मी सांगेन की मला काय नाही आवडलं ते.
बरं, माझं सगळं काही संपलं, मी रस्त्यावर आलो तर काय करशील? मला सोडून देशील?
नाही, उलट त्यावेळेला तुम्हाला बायको म्हणून माझ्या साथीची गरज असेल ना. आणि संकटाच्या वेळी जर मी तुम्हाला साथ नाही दिली तर मग या नात्याला अर्थच काय उरला?
पुन्हा एकदा तोच प्रश्न, लग्न स्वइच्छेने करतेस की कोणी जबरदस्ती करताय तुला?
अरे ह्यो काय प्रश्न आहे व्हय?
एनर्जी डबल नाही, माझा चालू ना. हा, एनर्जी दादा.
ए यार.